सामाजिक प्रगतीचं पाऊल, महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, तुमचं महानेटवर्क. गेल्या काही दिवसांपासून सतत सुरू असलेल्या पावसामुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. महसूल तथा ग्रामविकास राज्यमंत्री अब्दुल सत्तार यांनी ढोरेगाव, सोलेगाव आदी गावात पावसामुळे नुकसान झालेल्या पिकांची तसेच शिवना नदी काठावरील पूरग्रस्तांची पाहणी केली आहे. नुकसानीचे तात्काळ पंचनामे करण्याचे निर्देश अब्दुल सत्तार यांनी महसूल व कृषी विभागाला दिलेत. याप्रसंगी अब्दुल सत्तार यांनी पुरामुळे उद्ध्वस्त झालेल्या कुटुंबांची भेट घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेत मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं सुद्धा स्पष्ट केलंय.
कुटुंब आहे. 31 कुटुंबामध्ये ज्या ज्या वेळेस अतिवृष्टी होती त्या त्या वेळेस यांना मोठ्या प्रमाणावर हानी होते. हे जीव वाचले, कदाचित पावसाच्या पहिले यांना काढून या शाळेमध्ये ठेवलं नसतं तर मोठ्या प्रमाणावर जीवितहानी झाली असती, असा एक रिपोर्ट तयार करा. ती बाब आपण समोर ठेवून आपण यांना विशेष बाब म्हणून घरकुल देऊन काही यांना शिथिल करता येईल का? तो 2017 जेवण्याची व्यवस्था, त्यांना राहण्याची व्यवस्था इथे सर्व केलेली आहे. परंतु प्रत्येक वेळेस ज्या ज्या वेळेस अतिवृष्टी येते, ज्या ज्या वेळेस त्यांना याचा धोका निर्माण होतो आणि धोका विशेषतः निर्माण होण्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी आहे की ती गायरान जमीनमध्ये, फक्त मला गायरान जमीनमध्ये सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाप्रमाणे गायरान जमीनमध्ये वैयक्तिक लाभार्थीला लाभ देता येतं का इतकं तपासून घेतलं जाईल, नाही तर शासनाच्या माध्यमातून खास बाब म्हणून हा प्रस्ताव 31 कुटुंबाचा हे आम्ही घरकुल सहित या लोकांना चांगल्या पद्धतीने पुढच्या भविष्यामध्ये त्यांचा अडचण अजून येऊ नये, कधीही अतिवृष्टीच्या वेळेस ते संकटामध्ये येऊ नये, यासाठी त्यांना कुठेतरी नियोजनबद्ध एक जिल्हाधिकारी आणि आम्ही बसू आणि सरकारकडे प्रस्ताव देऊ आणि सरकारच्या माध्यमातून फक्त मला एक शंका आहे की सुप्रीम कोर्टाच्या गायरान जमिनी वैयक्तिक लाभार्थीला देऊ नये असा एक निर्णय झालेला आहे, त्याला मध्ये शासनाच्या वतीने घरकुल योजनेमध्ये त्यांना बसवता येईल का? आणि एकदा घरकुल योजनामध्ये म्हणजे सरकारी योजनेच्या माध्यमातून त्यांना त्या ठिकाणी बसवल्या जाईल. 1992 मला वाटतं 5-9 सर्कलपैकी 5 सर्कलमध्ये जी अतिवृष्टीची आम्ही पाहणी केली, शेतीचं नुकसान झालेलं आहे. नदीच्या थळावर असलेला किंवा मोठ्या नाल्याच्या पात्रामध्ये पाणी मायल्याने आणि शेतीमध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. कापसाचं नुकसान आहे, काही ठिकाणी तुरीचं नुकसान आहे, काही ठिकाणी ऊसाचं नुकसान आहे, काही ठिकाणी वेगवेगळे पीक आहे. या सर्व वेगवेगळ्या पिकाच्या मका असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल किंवा भुईमुंग असेल, काही ठिकाणी तर भुईमुंग बी पाहिला आम्ही, काही ठिकाणी सोयाबीन पाहिला, असे वेगवेगळ्या पिकाचे नुकसान झालेले आहे. तहसीलदाराला आदेश दिलेले आहे, ते तात्काळ त्यांनी पंचनामा करावं आणि तहसीलदार साहेबांनी ही सर्व माहिती जिल्हाधिकाऱ्याच्या माध्यमातून एक आठवड्याभराच्या आत शासनाला पाठवावी, जेणेकरून किती हेक्टर, किती हजार हेक्टरमध्ये किंवा लाखो शेतकरी किंवा हजारो शेतकरी याच्यामध्ये बाधित झालेले त्या सर्वांना सरकारकडून NDRFच्या नियमाप्रमाणे मदत सरकारची करण्यात येईल.
आता यांना घर उद्ध्वस्त झालेले आहे.
इथं सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाप्रमाणे गायरान जमीन कुणाला द्यावी, कशासाठी द्यावी असे एक डायरेक्शन निर्णय 2011-12मध्ये सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. 16मध्ये एक नियम झाला, 18मध्ये एक नियम झाला, त्या नियमाचा उल्लंघन होणार नाही. परंतु 1992चे काही पंचनामे या ठिकाणी झालेले आहे की 1992मध्ये बी ज्यावेळेस अतिवृष्टी झाली होती त्यावेळेस या लोकांना काही सरकारने जमीन वाटप केलेली आहे, त्याचा त्यांच्याकडे रेकॉर्ड आहे. अशा पद्धतीने नियमामध्ये बसून ते 31 कुटुंब आहे. त्या 31 कुटुंबाच्या प्रत्येक वेळेस अतिवृष्टीमध्ये त्यांना शिफ्टिंग करावी लागते. आजही आपण या शाळेमध्ये त्यांना ग्रामपंचायतीच्या वतीने सर्व त्यांनी व्यवस्था करून दिली. ग्रामपंचायतचे सरपंच, त्यांचे सर्व सदस्य, गावकऱ्यांनी त्या 31 परिवाराला रोज त्यांना खाना घेणं, जेवण विवण सर्व देऊ लागले. परंतु परमनंट त्यांना कुठेतरी मदत मिळावी आणि त्यांचा शिफ्टिंग स्थलांतर करता येईल का, त्याच ठिकाणी त्यांना चांगले घरं बांधून देता येईल का, अशा दोघेही पद्धतीने एकदा रिपोर्ट तहसीलदार आणि BDO हे आम्हाला देतील आणि त्यानंतर CO साहेब आणि जिल्हाधिकारी महोदय यांच्या माध्यमातून सरकारला प्रस्ताव आला की याच्यामध्ये उचित निर्णय घेण्यात येईल आणि त्यांना मदत सरकारतर्फे केली जाईल.